या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सारिकाताई सुरवसे आणि सतीश अण्णा सुरवसे मित्र परिवाराच्या वतीनं किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये छोट्या मुलांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. विजेत्यांना यावेळी बक्षीस म्हणून प्रमाणपत्र देण्यात आलं. सोलापुरातील बटरफ्लाय स्कूल मैदानामध्ये सकाळपासूनच लहान मुलांची किल्ले बांधणीची स्पर्धा सुरू होती. यामध्ये एकापेक्षा एक असे अप्रतिम किल्ले पाहायला मिळाले. ही स्पर्धा सारिकाताई सुरवसे आणि सतीश अण्णा सुरवसे मित्र परिवाराच्या वतीनं भरवण्यात आली होती. या स्पर्धेसाठी लागणारं सर्व साहित्य या मित्र परिवाराच्या वतीनं देण्यात आलं. या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभासाठी सोलापूर भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, अलका राठोड तसंच महेश बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्रासह रोख रकमेचं पारितोषिक वितरण करण्यात आलं. याप्रसंगी गुरुशांत धुत्तरगावकर यांनी आपल्या मनोगतामध्ये किल्ल्यांचं महत्त्व आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास यावेळी उलगडून सांगितला.
आपल्या पुरुष मंडळींच्या दिवसाढवळ्या कतली व्हायच्या, अशा काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा संकल्प केला.
तुम्ही सगळ्यांनी खूप छान किल्ले बनवले. किल्ल्यांची सगळी माहिती गुरुशांतदादांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना जो किल्ला बनवायचा आहे त्या किल्ल्याची माहिती युट्यूबवर असती, त्याचे व्हिडिओज असतात, त्या किल्ल्यांची पुस्तकं मिळतात. आणि दादांनी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा त्या गडावर तुम्ही जाऊन आलात तर प्रत्यक्ष तिथे काय काय आहे, काय काय व्यवस्था आहे, कसं कसं त्यावेळेला केलेलं आहे. तुमच्या इतिहासामध्ये नुसती चित्र असतात आणि शिवाजी महाराजांनी किल्ले कसे बांधले त्याची माहिती असते, परंतु जेव्हा आपण किल्ल्यावरती प्रचंड प्रत्यक्ष जातो तेव्हा आपल्याला कळतं की किती त्यांना हे बांधण्यासाठी कष्ट करावे लागतील. त्यावेळेच्या सगळ्या व्यवस्था आता सगळं आहे.
तर मला बी अभिमान वाटलं त्यांचा की आपण सर्वांनी. आणि नंतर तिकडे कोपऱ्याला किल्ला होता. आपण राज कपूर साहेबाचा पिक्चर पाहिलाय की दादा बाप और बेटा, ए जो नीचे बैठो, दादा बाप बेटा, फक्त पिक्चरमध्ये बघतोय, पण आज प्रत्यक्षात बघायला मिळालं की नातूने काम सुरुवात केलं, त्या नातूंना अडचण वाटली म्हणून आजोबा आला मदतीला, आणि आजोबा आणि त्यांचे वडील, म्हणजे आजोबा वडील आणि नातू या तिघांनी मिळून ते किल्ल्याचं सहकार्य केलं आणि किल्ला उभारला गेला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.